माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur Lok Sabha मतदारसंघामधून प्रणिती शिंदे यांच्याविरुद्ध भारतीय जनता पार्टीकडून आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. माळशिरस तालुक्याचे युवा आमदार राम सातपुते यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाल्याचं सांगण्यात येत आहे. जर आमदार राम सातपुते यांना तिकीट मिळालं तर प्रणिती शिंदे यांच्याविरुद्ध भारतीय जनता पार्टीकडून आमदार राम सातपुते यांची लढत जोरदार असणार आहे. सोलापूरच्या राजकारणामधून ही सर्वात मोठी बातमी असून solapur लोकसभा मतदारसंघामधून आमदार राम सातपुते यांचं उमेदवार जवळपास निश्चित झाल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. भारतीय जनता पार्टीकडून माळशिरसचे आमदार राम सातपुते भारतीय जनता पार्टीकडून लोकसभेची उमेदवारी लढवणार हे जवळपास निश्चित झाल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. त्यांना तिकीट मिळालं तर काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे यांच्या विरुद्ध ते उभे राहतील. सूत्रांकडून लक्षात येता जवळपास सोलापूरची उमेदवारी निश्चित झाल्याचं सांगण्यात येत असून यावेळी सोलापूरची लढत ही लक्षवेधी ठरणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.